तर मराठा आरक्षणाबाबत कोणताही तातडीचा अंतरिम दिलासा देण्यास हायकोर्टानं आता नकार दिल्याचं पाहायला मिळतंय. शैक्षणिक प्रवेश, सरकारी नोकऱ्यातील नियुक्त्या कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहतील आणि हायकोर्टाची राज्य सरकारला ही स्पष्ट सूचना देण्यात आल्या आणि सर्व जाहिरातींमध्येही ही बाब स्पष्ट करण्याचे राज्य सरकारला निर्देश सुद्धा देण्यात आले आहेत. महत्त्वाची बातमी आपण मराठा आरक्षणासंदर्भातली पाहतो. कोणताही तातडीचा अंतरिम दिलासा देण्यास हायकोर्टाकडून नकार देण्यात आलाय आणि यामध्ये सरकारी नोकऱ्यातील नियुक्त्या असतील त्या कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहतील असं म्हणण्यात आलंय आणि हायकोर्टाची राज्य सरकारला या स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत आणि सर्व जाहिरातींमध्येही ही बाब स्पष्ट करण्याचे राज्य सरकारला निर्देश देण्यात आले आहेत. तर मराठा आरक्षणाबाबतची ही मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अंतरिम दिलासा देण्यास हायकोर्टाकडून नकार देण्यात आलाय आणि हायकोर्टानं राज्य सरकारला याबाबतच्या स्पष्ट सूचना सुद्धा दिलेल्या आहेत आणि सर्व जाहिरातींमध्येही ही बाब स्पष्ट करण्याचे राज्य सरकारला निर्देश देण्यात आले आहेत. मराठा आरक्षणासंदर्भातली आताची ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आणि यानंतर ज्या सरकारी नियुक्त्या होतील त्या कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहतील असं म्हणण्यात आलंय. तर याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत मराठा क्रांती मोर्चाचे गणेश गोयेकर आहेत. गणेशजी, मोठी बातमी आपण खरं तर पाहतोय. आता मराठा आरक्षणासंदर्भात कोणताही तातडीचा अंतरिम दिलासा देण्यास हायकोर्टाकडून नकार देण्यात आलाय, तुमची प्रतिक्रिया?
मुळात सरकारनं जे आरक्षण दिलेलं आहे या आरक्षणाला सर्वसामान्य मराठा बांधवाचा विरोध आहे.
हम्म. हो.
कारण यापूर्वी दोन वेळेस हा प्रयोग फसलेला आहे. दोन हजार चौदाला निवडणुकीच्या तोंडावर जे ई एस बी सी दिलं ते न्यायालयात टिकलं नाही. दोन हजार अठरा मध्ये जे ए सी बी सी दिलं ते सुद्धा न्यायालयामध्ये टिकलं नाही. आणि पुन्हा एकदा चोवीसच्या निवडणुकीच्या तोंडावर परत तोच घाट घातला गेला. मूलतः जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभा केलेलं आहे पन्नास टक्केच्या आतील ओबीसी प्रवर्गातील आरक्षण द्यावं अशा प्रकारची स्पष्ट आणि ठाम मागणी आहे आणि ते संवैधानिक आहे. मात्र सरकारनं मताच्या राजकारणापायी मराठा समाजाचा घात करण्याचं ठरवलेलं आहे. मग ते सरकार आघाडीचं असो किंवा युतीचं असो, फक्त मराठा समाजाला गृहीत धरलेलं आहे. यापूर्वी इंदिरा साहनी प्रकरण असेल किंवा ट्रिपल टेस्ट ओबीसी आरक्षण राजकीय आरक्षणाची ट्रिपल टेस्ट असेल, त्यामध्ये सुद्धा स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की आरक्षण मर्यादा ही पन्नास टक्केच्या वर असू नये.
हम्म.
मात्र सरकारनं फक्त आणि फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून समाजाची दिशाभूल केलेली आहे. आता सरकारनं ते दिलेलं आहे आणि ती सरकारची जबाबदारी आहे, टिकवायची जबाबदारी सरकारची आहे.
हम्म.
कारण ही मागणीच नव्हती आणि नसलेली मागणी त्यांनी ती ते दिलेलं आहे. कुणीही मागणी अशा प्रकारची केली नव्हती तरी ते दिलेलं आहे. आणि जर ते सरकारनं दिलं असेल तर ती सरकारची नैतिक जबाबदारी ठरते ठरते की ते न्यायालयात टिकवलं पाहिजे.
हं, हं. गणेशजी, आपण पाहतोय की ज्या आता यानंतरच्या सरकारी नोकऱ्यातील नियुक्त्या असतील किंवा जे शैक्षणिक प्रवेश असतील ते कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहतील असं म्हणण्यात आलंय आणि असं असताना यानंतरची तुमची भूमिका नेमकी काय असेल?
आमची स्पष्ट भूमिका आहे.
हं.
ज्यावेळेस दोन हजार अठरा मध्ये दोन हजार अठराचं आरक्षण पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये रद्द झालं तेव्हा स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की पन्नास टक्केच्या आतीलच आरक्षण द्या, सरकारनं कुठला निर्णय घ्यायचा तर घ्यावा, हे दहा टक्के ओबीसी प्रवर्गात त्या ठिकाणी समाविष्ट करावं आणि जर या प्रवेशाला किंवा नोकऱ्यामध्ये काही धोका निर्माण झाला ही सरकारची जबाबदारी असेल, ही सर्वच राजकीय पक्षाची जबाबदारी असेल आणि या विरोधात आम्ही एक रान उठवणार आहोत, राज्यभर आम्ही आवाज उठवणार आहोत, एक जनजागृती करणार आहोत.
हं.
कारण फक्त समाजाचा घात करण्याचं सरकारनं ठरवलेलं आहे आणि सरकारनं सरकारचे हस्तकच त्या ठिकाणी न्यायालयात पाठवून दिलेले आहे.
हो. हं.
म्हणजे एका बाजूनं द्यायचं आणि दुसऱ्या बाजूनं काढून घ्यायचं, अशा प्रकारची एक दुर्दैवी कृती हे सरकार करत आहे, हे भावनांशी खेळत आहे.
हं, हं. हो. हं. हं, हं. नक्कीच गणेशजी, धन्यवाद पुढारी न्यूजशी संवाद साधला त्यासाठी. तर मराठा आरक्षणासंदर्भातली आपण ही मोठी बातमी सध्या पाहतोय.